नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्यासाठी इयत्ता दुसरीतील गुणग्राहक राजा हा पाठ घेऊन आलो आहे. चला तर मग जाऊया आपल्या बालपणाच्या आठवणीत. गुणग्राहक राजा. एकदा जंगलाचा राजा सिंह लढाईची तयारी करत होता. कोल्हा हा त्या राजाचा मंत्री होता. सिंहाने कोल्ह्याला बोलवून घेतले. सिंह म्हणाला, मंत्री, युद्धाबाबत चर्चा करायची आहे. आपल्या राज्यातील सर्व प्राण्यांना ताबडतोब बोलवा. त्यावर कोल्हा म्हणाला, महाराज, एक प्रश्न विचारू का? सिंहाने उत्तर दिले, विचारा. कोल्हा म्हणाला, गाढव आहे मठ्ठ आणि ससा आहे भित्रा, त्यांना कशाला बोलवायचं महाराज? यावर चतुर सिंहाने उत्तर दिले, गाढवाचा आवाज दूरवर ऐकायला जाणार आहे. तो लढाईच्या वेळी रणशिंग फुंकेल. ससा चपळ आहे, संदेशाची ने-आण करण्यास त्याचा उपयोग होईल. तेव्हा कोल्ह्याला आपली चूक कळाली आणि कोल्हा म्हणाला, महाराज, मला गाढव आणि ससा यांच्यातील फक्त दोष दिसले, पण तुम्हाला त्यांच्यातील चांगले गुण दिसले. प्रत्येकात काहीतरी चांगले असतेच, त्याचा उपयोग कसा करून घ्यावा हे मला आज कळले. तर मित्रांनो, आशा करतो की तुमच्या लहानपणाच्या आठवणींना नक्कीच उजाळा मिळाला असेल. आम्ही या चॅनलवर आपल्या जीवनातील आकार देणारे आणि आठवणीत घेऊन जाणारे धडे आणणार आहोत. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या वर्गमित्रासोबत ही कहाणी शेअर करा. Thank you.